आणि आता एक महत्वाची बातमी येते ती छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातून. जनसुविधा योजनेअंतर्गत स्मशानभूमीच्या कामाचे उर्वरित देयके काढून घेण्यासाठी उपसरपंचाकडून 10,000 रुपयांची लाच स्वीकारणाऱ्या ग्रामसेवकाला छत्रपती संभाजीनगर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं 18 जून रोजी रंगेहात पकडलाय. सध्या ग्रामसेवकांची चांगल्याच प्रमाणामध्ये जनतेला लुबाडण्याची पद्धत सुरू असल्याची चर्चा यामुळे उघडकीस येते. विजयकुमार पंडितराव क्षीरसागर, पद ग्रामसेवक, म्हाडा कॉलनी, शहानूरवाडी, छत्रपती संभाजीनगर असं गुन्हा दाखल करण्यात आलेल्या या ग्रामसेवकाचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी आहे की घटनेतील तक्रारदार हे वैजापूर तालुक्यातील भायगाव ग्रामपंचायतीचे उपसरपंच आहेत. गावातीलच जनसुविधा योजनेअंतर्गत स्मशानभूमीचे काम केले होते. त्या कामांचं एकूण बिल 6,96,000 रुपये होतं. दरम्यान ते काम पूर्ण झाल्याची नाहरकत तक्रारदार यांनी ग्रामपंचायत कार्यालय भायगाव येथे त्या नाहरकतीसाठी अर्ज केला होता. परंतु तक्रारदार यांनी ग्रामपंचायत कार्यालय भायगाव येथे दाखल केले असताना सुद्धा त्यापैकी राहिलेले उर्वरित रकमेचे 94,000 रुपयांचं बिल हे काढून देण्यासाठी, धनादेश देण्यासाठी ग्रामसेवक विजय क्षीरसागर याने तक्रारदार यांच्या नावे चेकवर सही करून देण्यासाठी 15,000 रुपये लाचेची मागणी केली. तक्रारदारांची लाच देण्याची इच्छा नसल्यानं त्यांनी छत्रपती संभाजीनगर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे यासंबंधी तक्रार केली. केलेल्या तक्रारीवरून छत्रपती संभाजीनगर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं बुधवारी सकाळी सापळा रचला आणि जरूळ फाट्यावर सापळा रचून 15,000 रुपये लाचेची मागणी करणाऱ्या ग्रामसेवक विजय क्षीरसागर याला तडजोडी अंती 10,000 रुपये लाचेची रक्कम घेताना रंगेहात या पथकानं पकडलाय. सदरची कारवाई छत्रपती संभाजीनगर येथील पोलीस अधीक्षक संदीप आटोळे आणि अप्पर पोलीस अधीक्षक मुकुंद आघाव, पोलीस उपअधीक्षक सुरेश नाईक नवरे, संगीता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार राजेंद्र शिनकर, विलास चव्हाण, CN Bagul यांच्या पथकाने केली आहे. दरम्यान ग्रामसेवक खरंच जनतेचे सेवक आहेत, तर मग त्यांना अशा पद्धतीचं वागणं बरं आहे का? हे वागणं बरं नव्हे, अशा पद्धतीची टीकेची झोड सुद्धा समाज माध्यमांवरती लिहिली जाते.